हे मी आणि माझा मित्र गेलो होतो बाहेर. बाहेर कशाच तरी आवाज होता म्हणून जाऊन पाहिलं तर काय जे C B. J C B बघितल्याच्या नंतर म्हणलं अरे काय का चालू आहे. तर मी आणि माझा मित्र गेलो जे सी बी बघायला. जे सी बी पाहिली तर बघितलं आम्ही काय रोड खणणं चालू होता. त्याला म्हणलं चल किती लांब खणला बघू, तर ते येईना गेला. मग मी त्याला सोबत घेतलं आणि त्याला म्हणलं चल रोड बघू कुठं कुठं खणला आहे. तर ते काय संग येईना गेलं, त्याच्यामुळं मग मी एकलाच पुढं पुढं चाललो. ते माझ्या पाठीमागं मागं. तरी शेवट त्याचं यायचं मन नव्हतं, तरी त्यानं मला गुलीगत धोका दिला. मी पुढं पुढं चाललो होतो, ते मागं मागं येत होता. मग ते जागीच थांबला. त्यानं मला दिला गुलीगत धोका. मग मी काय केलं, त्याची वाट पाहिलो मी. मग त्याची वाट पाहिलो तर ते काही येईनच, ते थांबलं मागच. मग मी गेलो पुढं पुढं. पुढं जात जात बघितलं की कुठं कुठं रोड खणला, तर काय रोड त्या मधातून ख खंदत खंदत आणला होता. मग मी गेलो पुढं. पुढं जाऊन पाहिलं तर बसस्टँडपासून रोड खंदत आणला होता. मग मी डबल आलो त्याच्यापाशी. त्याच्यापाशी आल्याच्यानंतर त्याला म्हणलं तो आम्हाला धोका दिला. मग डबल आम्ही जे सी बी जवळजवळ गेलो. जे सी बी जवळ गेल्यावर आता आम्हाला जायचं होतं घरी. मग घरी जायसाठी तर जे सी बी तर मधातच होती वाटामध्ये आणि खणलेलं होतं. मग आम्हाला जाता येत नव्हतं. मग मी काय केलं, त्याला म्हणलं चल घरामागून. मग ते आणि मी आणि एक बारकं, आम्ही तिघंजण आलो घराच्या पाठीमागून. पाठीमागून आलो, समोर आलो की डायरेक्ट जे सी बी दिसली घरासमोर. म्हणलं आता रोड पण इकडं खणणं चालू झाला. मग जे सी बी दिसल्यानंतर काय तिकून वाट नव्हती यायला जायला. मग आम्ही आलो पुढं. मग ते झालं गायब. मी आलो समोर समोर. मग जे सी बी खंदत होती. डबल ते आलं जवळ, त्याला पकडलं. त्याला म्हणलं कुठं जाऊ नको. तसं जे सी बीनं मागं खंडा करून ठेवला होता. मग ते गेलं तिथं थांबलं. मी आलो इकडं अंकलकडं. अंकल बघितलं काय करायला, तर अंकल शेळ्याला पारा चारायला. मग मी गेलो अंकलच्या रूममध्ये, म्हणजे शेळ्याच्या घरात. शेळ्याच्या घरात गेलो की काय मस्त पाला गिला बघितला अंकलचा आणलेला. डबल आलो मी बाहेर. बाहेर आल्यावर डबल बघितलं की ते खणले. डबल मी घरी आलो, पाणी प्यायलं. पाणी प्यायलं, डबल आलो जे सी बीकडं. जे सी बीकडं आलं की बघितलं की डबल जे सी बी खंदायली. खणता खणता आडवं आलं कुत्रं. कुत्र्याचं खूप भीती वाटते. मी आलो साईडनं. हे दोघं जण नमुने इथे बसले होते. हे इकडे वातावरण कसं एकदम शेती मस्त आहे. मग हे जांभळे देऊ लागलं माझ्या पुढे एक पोरगं. हे इकडे एक पोरगी लपली होती. मग डबल जे सी बीकडे कॅमेरा केला. मग काय जे सी बी डबल खंदू लागली. तिथं कोणाची तरी छडी फुटली होती, पाणी निघू लागलं. डबल हे बारकं पोरगं कॅमेऱ्याकडे पाहायला, त्याला वाटलं व्हिडिओ बनवायला का. मग ते नाही का कॅमेरा पुढे येऊ येऊ आता नाचते. मग मी जरसं समोर आलो, जे सी बीचा आवाज लयच येत होता, धडाम धडूम धडा. हे आलं पुढं नाचायले नाचायले, त्याला केले साईडला. हे म्हणते व्हिडिओ काढू नको मोहा. मग काय जे सी बी खांदायली. मग मी म्हणलं आता बस झाला, व्हिडिओ काढणं बंद. व्हिडिओ आवडला.